बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, नांदुरा आणि खामगाव तालुक्याच्या अंतर्गत 13 गावांमध्ये मागील 3 महिन्यापासून केस गळतीचा त्रास सुरू आहे. 300हून अधिक रुग्णांना हा त्रास सुरू झालेला आहे आणि आता तर होनगाव PHCच्या अंतर्गत 29 रुग्णांना नख गळतीचा सुद्धा त्रास सुरू झाला आहे. अनेक आरोग्य विभागाच्या यंत्रणा या ठिकाणी येऊन गेल्या आणि संशोधन करून गेल्या. एम्सचा अहवाल आला, परंतु ICMRचा अहवाल मात्र अद्यापही प्राप्त झालेला नाही. एकामागून एक अशी अनेक गंभीर लक्षणं आणि आजार लोकांना होत असताना आता आरोग्य विभाग लोकांच्या मरणाची वाट पाहते का? ज्या आरोग्य विभागाने जनतेच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी, दुर्दैवाने तोच आरोग्य विभाग आज व्हेंटिलेटरवर आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.